आमचे पूर्वज रघुनाथ महाराज आणि श्रीराम महाराज यांनी सावंतवाडी शहरासाठी ड्रेनेज सिस्टम उभी केली होती आज सावंतवाडीच्या लोकसंख्या वाढली आहे ते लक्ष घेऊन टाउन प्लॅनिंग इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करणार आहोत सावंतवाडीची आरोग्य सुविधा सुधारण्याची अतिशय गरज आहे आणि हे मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार तिसरी गोष्टी आम्हाला जाणवली की सावंतवाडी मध्ये रोजगार आणि पर्यटन ची गरज आहे हायवे मुळे सावंतवाडीच्या बाहेरून जाणार लोक सावंतवाडी मध्ये येऊन आपल्या शहर मध्ये राहतील यासाठी सावंतवाडी मध्ये हॉटेल्स रेस्टॉरंट आणि मनोरंजन सुविधा वाढायची गरज आहे त्यामुळे आपली लाकडी खेळणी काजू कोकम आणि स्थानिक वस्तूंना भेटेल मी शिक्षण बिझनेस मॅनेजमेंट आणि हॉटेल मॅनेजमेंट मध्ये केला आहे माझ्या शिक्षणाचा उपयोग करून सावंतवाडी लोकांना नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आहोत शहराची वॉटर स्कीम शहरातील एस टी स्टँड वीकली बाजार या सर्व गोष्टींना आम्ही लक्ष देणार आहोत तेव्हा माझी भेट एक अज्जींशी झाली होती आजींनी मला जवळ बसून घेतलं आणि सांगितलं की तुमचे जे विचार आहे सावंतवाडी विकासाचे ते मला खूप आवडले तुम्ही काम करा आम्ही निश्चित तुमचे पाठी आहे आणि काय काळजी करू नका मला सावंतवाडीचे महिलांना आत्मनिर्भर बनवायचे आहे आमच्या बीजेपी पक्षाने पक्षांनी सावंतवाडी शहरासाठी वचननामा तयार केला आहे आणि आपण सर्वांना भारतीय जनता पार्टीला यश दिले तर आम्ही ते करून दाखवू मी सावंतवाडीकरांची सून आहे आणि हे माझ्या सौभाग्य आहे आमचे पूर्वज बापूसाहेब महाराज पार्वती देवी शिवरामराजे भोसले आणि माझे राजमाता सत्वशिला देवी भोसले यांनी संस्थान व सावंतवाडीच्या लोकांसाठी खूप चांगलं काम केलं आहे आणि हे माझ्यासाठी अभिमानची गोष्टी आहे आम्ही त्यांच्या वाटसा पुढे घेऊन जाणार आहोत मला सावंतवाडीकरांनी मुलगी बहीण आणि सुनेसारखे प्रेम दिले आहे आणि मी मला मनापासून स्वीकारले आहे राजकारणात मी नवीन आहे पण विकसित सावंतवाडी हे, हे माझी जिद आहे आणि आज सावंतवाडीची परिस्थिती बघून माझी हे जिद वाढली आहे आज भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने पुढील पाच वर्ष मध्ये सावंतवाडी काया पलट आम्ही करून दाखवणार आहे आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना भर भरून मत देऊन विजयी करावे हे नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जय सावंतवाडी